आपण आज रेसिपी करणार आहोत. तर इकडे बघताय खाऱ्या कुर्ल्या आहेत ज्या आपल्या बाईच्या मिस्टरांनी इकडे आहे बघता ही कोकमा टाकतात आतमध्ये. तर थोडंसं कसं आंबटपणा एक हो ना त्याच्यासाठी ही कोकमा टाकतात. तर मित्रांनो समोर बघताय छान असं उकाळी आलेली आहे. आणि त्याचबरोबर मंडळी आता आपण फायनली आता जेवायला बसलो आहे आणि जेवायला बसण्याच्या अगोदर तुम्हाला ना दाखवतो आहे की इकडे. तर मंडळी त्रिशा बघा आमचं डेंगू कसा खातात हा दाखव बघा.
खाऊ नको हं, खाऊ नको.
हा हा. नमस्कार मित्र हो, मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्र हो, बरेच दिवस झाले आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो रेसिपीचा व्हिडिओ आला नव्हता. तर आज तुमच्यापर्यंत एक रेसिपी घेऊन येतो आहे आपल्या आईच्या हातची. तर आईच्या हातची म्हणजे कसं माहीत आहे, आपल्याकडे आज पाहुणे आले होते. तर ते ना येताना त्यांनी, पाहुणे म्हणजे कोण, आपल्या मावशीच्या मुलीचे मिस्टर, तर त्यांनी येताना ना खाऱ्या कुर्ल्या आणल्या होत्या. तर त्या कुर्ल्याची आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे आपल्या आईच्या हातची. तर आपल्या कोकणामध्ये कशा पद्धतीने कुर्ल्यांची रेसिपी कशी असते हे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता मित्रांनो तुम्ही पूर्ण बघा. तर चला जाऊया. अगोदर सर्वप्रथम आई तिकडे कुर्ल्यांना निटवते, निटवते म्हणजे साफसफाई करते, तर ती तुम्हाला दाखवते कशी करतात ते. तर चला. तर या साईडला बघताय ही मित्र हो जिवंत आहे अजून. हे बघा डेंगे बघा केवढे मोठे आहेत ते.
हात कसे घालतो घाणीचा.
हो, जे आपले खेकड्यांचे कुर्ल्यांचे जे छोटे छोटे जे डेंगे असतात, म्हणजे पाय जे असतात छोटे छोटे, तर ते आपण हे मिक्सरमध्ये आपण बारीक करणार आहोत ना.
डेंगी डेंगी. होय.
बटन चालू करा.
मगाशी तुम्हाला दाखवलं होतं की जे कुर्ल्यांचे पाय जे होते बारीक ते आपण मिक्सरमध्ये लावले, तर कसं झाले ते बघा. तर मगाशी आपण जे मिक्सरमध्ये आपल्या ह्या कुर्ल्यांचे खेकड्यांचे आपण जे पाय असतात छोटे छोटे डेंगे, तर ते पण धुवून घ्यावे लागणार आहेत, कारण बघते इकडे आई मिक्सरच्या भांड्यामध्ये ते धुवून घेते आहे. आपण किचनमध्ये आहो आणि थोडीशी लाईट कमी दिसता तुमका, कारण गावी लाईटीचा व्होल्टेज जो असता ना तो कमी असता, तर त्याच्यामुळे तुमका अंधार दिसत असा किचनमध्ये. आणि आई इकडे आमची बघितलं मगाशी डेंगे वगैरे ते तोडला ना आणि जी आतमध्ये थोडीशी घाण होती ती काढली आहे. स्वच्छ पाण्याने पण आपण धुणार आहोत, ते पण तुमका दाखवते कशा पद्धतीने ते धुतात ते, तर ते पण आपण धुणार आहोत.
नाही होणार.
स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग ते आपण रेसिपी चालू करणार. इकडे बघताय खाऱ्या कुर्ल्या आहेत ज्या आपल्या बाईच्या मिस्टरांनी नाडण वीरवाडी इकडून आणल्या आहेत.
कडक काय घेऊन येणार.
आणि आई इकडे साफ करते, म्हणजे पेंदा वगैरे जो असतो पेंदा, त्याचबरोबर डेंगे जे असतात जे चावतात तर ते साफ करते आई इकडे आहे. तर आज तुम्हाला मी ही थोडक्यामध्ये आज ही आपल्या कुर्ल्यांची मसाला रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धती करतात ते. बऱ्यापैकी मोठी आहेत मित्र हो. ऐकायला येते ना तुम्हाला? रात्रीचे मित्र हो जे रानकिडे असतात ना ते आवाज करत असतात. आणि इकडे आहे बघता ही कोकमा टाकतात आतमध्ये. तर थोडंसं कसं आंबटपणा एक हो ना त्याच्यासाठी ही कोकमा टाकता. आणि वरती ना इकडे तूप चढवलेलं गॅसवर, आणि गॅसवर काय टाकला या
लसूण.
लसूण आणि तेल ना.
हम्म.
तर गॅसवर ना तूप चढवलेलं आणि थोडंसं आपण तेल टाकलं आहे आणि लसूण आहे, तर थोडीशी फोडणी देऊया लसणाची. तर पाठीमागे बघता आई आपल्या या खेकड्याची रेसिपी बनवते आहे, म्हणजे खेकडा मसाला, जसा काजू मसाला वगैरे असतो तर तसा आपण हे खेकडा मसाला बनवणार आहोत. दाखवतो तुम्हाला. थोडीशी लाईट कमी आहे त्याच्यामुळे तुम्ही मित्र हो समजून घ्यावा. आणि आपण हे लसूण टाकल्यानंतर आपण 2 मिनिटानंतर लगेच आपण हे काय टाकलं माहीत आहे, मालवणी मसाला टाकला आहे आपला घरगुती मालवणी मसाला. तर तुम्ही बघताय, कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मला तुम्ही कमेंट करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट तुम्ही साधू शकता. तुम्हाला मालवणी मसाला छान पद्धतीने तुम्हाला ऑर्डर तुम्ही केला तर तुम्हाला मिळून जाईल.
तर या साईडला बघताय तुम्ही जो आपला मसाला टाकला आतमध्ये, त्याच्यानंतर जे आपले खेकडे होते तर ते पण आपण आतमध्ये टोपामध्ये सोडले आहेत. आणि या साईडला आता आपण टाकला आहे चिकन मसाला एव्हरेस्टचा. आणि मित्र हो गरम मसाला टाकला आहे.
गरम मसाला,
गरम मसाल्यानंतर आता आपण ही हळद आपण एक स्पून होता छोटासा आपला तो आपण ॲड करतो आहे. ही विदाऊट मित्र हो कांद्याची असणार आहे, कारण झटक्यात पटक्यात अशी केली जाणारी ही आपली आजची खेकड्याची रेसिपी कुर्ल्यांची तुम्हाला दाखवतो आहे. तर मित्रांनो ना ही प्रोसेस चालू आहे. तर बघता तुम्ही छान असा टेक्स्चर आलेला आहे. आणि आता आपण इकडे काय ॲड करणार माहीत आहे, घरी बनवलेला आपला हा गोडा मसाला. याच्यामध्ये काय होतं गोडा मसाल्यामध्ये कांदो, खोबरा, लसूण.
लसूण,
तर असा आपण हा गोडा मसाला ॲड करणार आहे. त्याचबरोबर चवीनुसार जे आपण मीठ करणार ॲड, तर त्यानंतर मित्र हो चवीनुसार आपण हे मीठ ॲड करणार आहोत.
मीठ चवीला,
तर बघताय तुम्ही इकडे मीठ. तर असं हे सगळं प्रोसेस आहे चालू आहे. तर गोडा मसाला किती टाकताय अंदाज आहे ना,
अंदाज.
मग जसं तुमचं मित्रांनो जे मिश्रण असेल कुर्ला वगैरे जसं जी क्वांटिटी जशी असेल ना तर त्या पद्धतीने तुम्ही आपला गोडा मसाला त्याचबरोबर मीठ हे तुम्ही टाकू शकता. तर गोडा मसाला टाकला आहे आणि आई वरतून मीठ शिवरते आहे. तर मित्रांनो समोर बघताय छान असं उकाळी आलेली आहे आणि त्याचबरोबर जो टेक्स्चर बघताय कसा झाला आहे तो, वा मस्त आला ना गे.
मस्त झाला.
तर डेंगे बघताय मित्रांनो, मगाशी डेंगे कसे होते आणि आता डेंगे कसे झाले आहेत ते मगाशी तुम्ही बघितलं तर काळे डेंगे होते. तर हीच तर मित्रांनो मजा असता गावी कुर्ले वगैरे खाऊची. मुंबईत कसे विकत भेटतात, पण आम्ही हे मित्रांनो म्हणजे बायच्या आम्ही नाही, बायच्या मिस्टरांनी हे पकडून आणलेले आणि ते पण ताजे होते.
वरच घेते लाव नाही.
वा मंडळी, आईच्या हातच्या आमच्या कुर्ल्यांची रेसिपी इकडे चालू आहे. इकडे बघताय तुम्ही छानपैकी अशी प्रोसेस. आणि त्याचबरोबर मित्रांनो ह्या बघताय तुम्ही काय माहीत आहे, तर एका ना आमच्याकडे पारोसा म्हणतात. तर मगाशी तुमका दाखवलंय, तर हे आमच्याकडे ना पारोसा म्हणतात. आणि इकडे कसं माहीत आहे भाजी पण छान होते या पारोसाची, पण भाजीपेक्षा मित्रांनो भजी आपण जी करतो ना, आपल्या बटाट्याची स्लाइस कसे करतात त्याच पद्धतीने आपण या पारोसाचे स्लाइस करून आपण हे भजी करतात आमच्याकडे, तर छान लागते भजी पण. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर मंडळी आता आपण फायनली आता जेवायला बसलो आहे आणि जेवायला बसण्याच्या अगोदर तुम्हाला ना दाखवतो आहे की इकडे तुम्ही बघू शकता ही आपण मगाशी रेसिपी बनवलेली. तर इकडे छान असं ना ग्रेव्ही तुम्ही बघताय समोर. आणि सर्वप्रथम आपण आधी आईला विचारूया कशी झाली आहे ते, कारण तिने बनवली आहे. तर कशी आली आहे?
छान झाली आहे.
त्रिशा पण खाते आहे माझी आवडीने. तुला आवडते बाळा? तर ठीक आहे, चला बघितलं तुम्ही इकडे आणि तर आपण जेवण घेऊया.
खाऊ नको, खा मध्ये.
डेंगू कसा खातात हा दाखव बाळा. हा हा अरे तर चावत नाही दिलाय कारण डेंगू पण मोठो हा, चावून द्यायचं त्याला. हो हो छान आहे. तर मच्छी चिकन त्याचबरोबर हे खेकडे वगैरे असले ना तर आवडीन खातात हा. चिकन वगैरे कमीच, पण मच्छी आणि खेकडे आवडीन खाता. तर मित्रांनो जेवण झाला आताच आणि बोललो ब्लॉगचं शेवट करूया. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो तुम्ही बघितलं असाल की आपण गावाकडे आपल्या आईच्या हातची तुमका आज रेसिपी दाखवली. साधी सोपी रेसिपी होती मित्रांनो आणि थोड्या वेळात झाली. तर बायच्या माझ्या तुमका मगाशी सांगितलं बायच्या मिस्टरांनी कुर्ले आणलेले होते, तर ते तुमका दाखवले कशा पद्धतीने ते आईने आमच्या बनवला. आणि कसा माहीत आहे गावी इलाव ना तर काहीतरी कंटेंट भेटता, तर त्याच्यामुळे बोललो आज बरेच दिवसांनी तुमका बोललो रेसिपीचा व्हिडिओ दाखवूया आपल्या चॅनलवर. आणि तुम्ही बघितलात मित्रांनो की गावामध्ये कसं आहे माहीत आहे, आपण थोडीशी मेहनत घ्यावी लागते या गोष्टीसाठी. पण हे आपण आज ज्या कुर्ल्या खाल्ल्यात ना, खाऱ्या कुर्ल्या होत्या, तर टेस्टी पण होत्या, भरलेले पण होते आतमध्ये. आणि कसं माहीत आहे मुंबईला तुम्ही किंवा इतर शहरामध्ये गेलात तर ह्याच जर कुर्ल्या बघायला गेलात तर नाही म्हटलं तरी 1000 रुपयाच्या ह्या मित्रांनो कुर्ल्या होत्या, त्या फुकट काढल्या. पण ह्याच्यामागे मित्रांनो थोडीशी मेहनत पण होती, कारण आपल्या बायचे मिस्टर हे ना नदीमध्ये पकडायला गेले होते आणि नदीमध्ये पकडायला गेल्या मला पण माहीत आहे, कारण मी पण कुर्ल्या वगैरे पकडायला गेलेलो आहे आमच्या ह्या नदीमध्ये. तर पूर्णपणे मित्रांनो कसं माहीत आहे मेहनत असते या गोष्टीसाठी आणि त्याच्यामुळे ह्या बाजारात कुर्ल्या ह्या महाग विकल्या जातात. मासे पण तुम्हाला माहीत आहेत की मासेही महाग विकले जातात, कारण मेहनत असते याच्या मागे. तर असू दे, आज आपण टेस्ट नाही केले आहेत ह्या कुर्ल्या आईने जे बनवलेल्या, तर आपण त्या उद्या बघणार आहोत, खाणार आहोत आपण उद्या. तर आईच्या तोंडातून तुम्हाला दाखवलं की कशा पद्धतीने ते झाले आहेत कुर्ल्या, कारण आईनेच बनवले, आईची रेसिपी होती म्हणून तुम्हाला सांगितलं मगाशी. तर आईने बनवलेले होते, तर तिलाच विचारलं कसे झाले तर छान झाले होते. आणि त्रिशाने पण तुम्हाला दाखवलं की कसे झाले होते तिने करून ॲक्शनवर, तर ती पण खात होती. तर असा आजचा हा मित्रांनो एपिसोड होता, व्हिडिओ होता, ब्लॉग होता. तर इथेच मी आता थांबवतो आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, गावाकडला मित्रांनो व्हिडिओ आहे तर त्याच्या मी बोलतो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या आईच्या हातची रेसिपी होती त्याच्यामुळे बोलतो आणखीन जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला एक बेल आयकॉन बटन आहे मित्रांनो, ते प्लीज प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि मित्रांनो सोय राहा.